ताकद महसूल कर्मचारी संघटनेचा, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, आमच्या मागण्या न मानणाऱ्या शासनाचा.
शासन विविध योजना राबवतं. राज्याचे उपाध्यक्ष महोदय.
हमारी युनियन, हमारी ताकद से बोल, हम सब, हम सब.
आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे महसूल विभागामध्ये सुधारित आकृतीबंध लागू करणे हा आहे. आकृतीबंधमध्ये आहे ते पदसंख्या वाढवणे, म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नेहमी पदसंख्यांची वाढ होणं अपेक्षित आहे. तसं 2006 साली यापूर्वी आकृतीबंध झालेला आहे. त्यानंतरून 8 वर्षांनी आकृतीबंधाचा आढावा घेणं आवश्यक होतं. यासाठी दांगट समिती निर्धारित केली होती. त्यांनी त्यांचा अभ्यासगटाचा अहवाल शासनास सादर केलेला आहे, परंतु तो अहवाल आता पाहतो शासनाने सुधारून पदसंख्येमध्ये वाढ केलेली नाही. दुसरी मागणी महत्त्वाची अत्यंत म्हणजे महसूल खात्यामध्ये अनेक रिक्त पदे आहेत. तर त्या रिक्त पदामध्ये अहमदनगर जिल्ह्याचीच 91 महसूल सहाय्यकांची पदे सध्या रिक्त आहेत निवडणुकीच्या कालावधीमध्ये. तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यानंतरून वेतन त्रुटीच्या समस्या आहेत. महसूल सहाय्यकांची वेतन त्रुटी आहे, ती तलाठी संवर्गा इतकी करणं अपेक्षित होतं, ते शासनाने अद्याप केलेली नाही. ती आमची जुनी मागणी आहे. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार संवर्ग हा गॅझेटेड संवर्ग असतानाही त्यांची वेतन जे आहे ते अत्यंत निम्न स्वरूपात त्यांना काम करावं लागतं. तर ते MPCच्या इतर वर्ग 2च्या अधिकाऱ्यांसारखं असावं अशी आमची मागणी आहे. महसूल विभागातल्या सर्व पदांचं फेर नामकरण झालेलं आहे. तर इतका हाच संवर्ग असा राहिलेला आहे की त्याचं नामकरण करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही शासनाला सहाय्यक महसूल अधिकारी हे नाम सुचवलेलं आहे. शासनाने त्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही ह्या सर्व मागण्या आणि विविध 15 मागण्यांसाठी आजचं हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यात चालू आहे.